8 आणि 9 तारखेला भारत देशची ही जी हाक आहे, ही भारत देशची हाक सेंटर ऑफ युनियन, भारताचा कम्युनिस्ट पक्ष यांच्यामार्फत ही भारत बंदची हाक दिलेली आहे. याचे पडसाद पालघर जिल्ह्यातील डहाणू आणि तलासरी या ठिकाणी सुद्धा पडलेले आहेत. आता आपण आहोत डहाणू तालुक्यातील चारोटी, मुंबई अहमदाबाद या नॅशनल हायवे मार्गावरती आहोत आणि चारोटी या ठिकाणी हा भारत बंदची हाक दिलेली आहे. या संदर्भामध्ये विविध मागण्यासाठी हा पालघरमध्ये हा संप पुकारण्यात आलेला आहे आणि याला भरभरून असा प्रतिसाद दिसतो. आपण आता नॅशनल हायवे 8 वरती आहोत. आपण बघू शकता संपूर्ण हायवे हा बंद झालेला आहे आणि त्यामुळे आता इथं चारोटी या ठिकाणी हा बंद आहे. भरपूर अशी या मोर्चाला लोक सामील झालेले आहेत. आपल्या अनेक मागण्या आहेत. मोदी सरकारच्या विरुद्ध ह्या घोषणा देताना आपल्याला ऐकू येतात. हा मोर्चा 2 दिवस चालणार आहे आणि यामुळे आज वाहनाच्या 3 किलोमीटर रांगा लागलेल्या आहेत आणि त्यामुळे प्रवाशांचा खोळंबा झालेला आहे. परंतु असा हा मोर्चा जो आहे, हा मोर्चा जोपर्यंत मागण्या पूर्ण नाही होणार तोपर्यंत अशा पद्धतीचा भारताचा कम्युनिस्ट मोर्चा, हे कम्युनिस्ट जो पक्ष आहे ते अशा पद्धतीचा मोर्चा चालूच ठेवणार आहे. अशा पद्धतीने आपल्याकडं त्यांच्याकडनं समजून येतं. यासाठी हा मोर्चा चालू आहे, त्या संदर्भात काय तुमच्या मागण्या आहेत?
देशात मी एडवर्ड वरठा बोलतो. देशातल्या सर्व कामगार संघटनांनी ठरवलेलं आहे की 8 आणि 9 2 दिवस हे भारत बंदचा कौल दिलेला आहे. त्यांच्या मागण्या जवळजवळ 12 मागण्या आहेत. त्या मागण्यासाठी त्यांनी जो सबंध देशभर संप केलेला आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी म्हणून आमच्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या ज्या जनसंघटना आहेत, ऑल इंडिया किसान सभा, जनवादी महिला संघटना, त्याच्यानंतर डेमोक्रेटिक युथ फेडरेशन आणि शेतमजूर युनियन अशा या संघटनांनी त्यांना पाठिंबा देण्यासाठी हा रास्ता रोको कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
आजचा जो हा कार्यक्रम आहे, हा 8-9 तारखेचा जो देशव्यापी संप आहे, आपण मुंबई अहमदाबाद हायवेवरती हा जो बंद पुकारलेला आहे, रास्ता रोको केलेला आहे, तुमच्या काय मागण्या आहेत या संदर्भातल्या त्या तुम्ही सांगाल?
कसं आहे, आज हे जे 8 आणि 9 जानेवारीला अनेक कामगार संघटनांनी हा जो सबंध देशव्यापी संप पुकारलेला आहे आणि त्याला अखिल भारतीय किसान सभा, आमच्या इतर सर्व जनसंघटना या सगळ्यांनी त्याला समर्थन दिलेले आहे आणि ग्रामीण भारत बंदची हाक आम्ही दिलेली आहे. मुख्यतः आज केवळ इथे नाही, हा तर हायवे पूर्ण ब्लॉकच झालेला आहे मुंबई अहमदाबाद आणि जयपूर दिल्लीपर्यंतचा, पण त्याचबरोबर आज सगळ्या देशभरातले अनेक हायवे आणि अनेक रस्ते, रस्ता रोको, रेल रोको वगैरे आंदोलनं कोट्यवधी लोक आज हे करतायत. याचं कारण असं आहे, गेल्या 4.5 वर्षामध्ये भाजपचं नरेंद्र मोदींचं जे सरकार आहे त्यांनी गेल्या 4.5 वर्षामध्ये आपला एकही तेव्हा केलेला वादा हा त्यांनी पूर्ण केलेला नाही.
आणि त्याच्यामुळे आज जनतेचा प्रचंड मोठा रोष आहे. महागाई कमी झालेली नाही, उलट वाढत गेलेली आहे. बेरोजगारी प्रचंड वाढलेली आहे तरुणांमधली. शेतकऱ्यांना सांगितलं होतं कर्जमाफी करू आणि त्याचबरोबर त्यांना आपल्या उत्पादन खर्चाचं दीडपट भाव देऊ, ते झालेलं नाही.
आपल्या पालघरमधल्या काय विशेषतः मागण्या असतील? स्थानिक इथले कॉम्रेड आहेत, त्यांच्या काय आहेत? आपल्या पालघर जिल्ह्यातल्या काय विशेषतः मागण्या आहेत?
पालघर जिल्ह्यातल्या विशेषतः मागण्या म्हणजे आता जसं आमच्या कॉम्रेडने सांगितलं की पालघर जिल्ह्यामध्ये हा मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी समाज राहतो, अल्पभूधारक आहे आणि त्यांच्याकडे ते एकमेव जगण्याचं साधन आहे आणि तेच आज हे मोठमोठे प्रकल्प मोदी सरकार काढत आहे आणि ते फक्त केवळ तुटपुंज जे काही भांडवलदार आहेत त्यांच्यासाठीच हा प्रोजेक्ट राबवले जात आहेत आणि जो शेतकरी आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये जो अल्पभूधारक आहे त्याला दोषधडे लावण्याचे हे सर्व कारस्थानं सुरू केलेले आहेत, तर त्याला आमचा विरोध आहे आणि शेवटपर्यंत विरोध राहणार. कोणत्याही परिस्थितीमध्ये हे प्रोजेक्ट इथल्या समाजाला किंवा इथल्या छोट्या शेतकऱ्याला उद्ध्वस्त करण्याचे जे प्रोजेक्ट आहेत ते आम्ही होऊन देणार नाही.
तसेच ऑटो रिक्षा पासिंग जे रिक्षावाल्यांना सरकारने ऑटो रिक्षावरती 32 किलोमीटर परमिट रेंज दिलेला असतो, परंतु जे परमिट होल्डर रिक्षावाले आहेत त्यांना हे जे पालघर जिल्ह्यामध्ये ऑटो रिक्षा पासिंगसाठी विरारला बोलवलं जातं, म्हणजे वसईला बोलवलं जातं, विरार वसईला. हां, पण तर ज्या अर्थी सरकारने रिक्षा ऑटो चालकांना 32 किलोमीटरचा परमिट रेंज दिलेला आहे आणि 100-200 किलोमीटर पासिंगला बोलवतात आणि जर मध्ये जर काय झालं हायवेवरती ॲक्सिडेंट वगैरे रिक्षाचं, तर त्याचा जबाबदार सरकार आहे काय?
या मोर्चा संदर्भातली तुमची काय भूमिका?
आमची भूमिका अशी आहे की संपूर्ण कामगार हा खेड्यापाड्यातला कामगार आहे. अनेक कंपन्या आज बोईसर MIDCमध्ये जवळजवळ 500च्या वरती कंपन्या आहेत. डहाणूमध्ये काही मोठे मोठे प्रकल्प आहेत, परंतु त्यांना साधा किमान वेतनही आज मिळत नाही. मोदी सरकारच्या धोरणाने अनेक कामगारांविरोधी कायदे ते बनवत आहेत, ह्यांचा आमचा निषेध आहे ना. आणि कामगारांना किमान किमान वेतन तरी मिळायला पाहिजे. आज समान काम समान वेतन न्यायालयाने जो आदेश दिलेला आहे त्या आदेशाची अंमलबजावणी झाली पाहिजे, परंतु हे सरकार कुठली अंमलबजावणी करत नाही. फक्त कामगारांना देशोधडीला लावायचं काम ह्या सरकारचं चाललं आहे. त्यामुळे या सरकारचा आम्ही निषेध करतो आजच्या दिवशी. हीच आमची प्रमुख मागणी आहे.
वृद्धांना पेन्शन योजना दिलीच पाहिजे. म्हाताऱ्यांना पेन्शन योजना दिलीच पाहिजे. म्हाताऱ्यांना पेन्शन योजना दिलीच पाहिजे. शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे. लाल बावटे की, लाल झेंडे की.
Maharashtra न्यूजसाठी निलेश कासट, पालघर.